नमस्कार. आज आपण एका अशा कॉन्सेप्टबद्दल बोलणार आहोत जी अम, आजच्या जगात खूप महत्वाची वाटते अनेकांना.
हम्म.
ती म्हणजे Deep Work. CalNewport यांचं याच नावाचं पुस्तक आहे. त्यातले काही महत्वाचे विचार आपण आज समजून घेऊया.
अगदी, कारण आजकाल आपलं लक्ष वेधून घेण्यासाठी इतकी स्पर्धा आहे ना, म्हणजे सतत नोटिफिकेशन, सोशल मीडिया, कामाचे ईमेल्स.
हो ना.
अशा वातावरणात खरं तर कोणतंही डिस्टर्बन्स नसताना एकदम एकाग्र होऊन काम करणं हे खूप दुर्मिळ होत चाललंय.
बरोबर.
म्हणूनच न्यूपोर्ट जे म्हणतात ते महत्वाचं आहे.
आणि यामुळेच माझ्या मनात एक प्रश्न येतो की या सगळ्या गोंधळात लक्ष विचलित न होऊ देता काम करणं ही खरंच एक प्रकारची सुपरपॉवर आहे का?
हम्म इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
याच प्रश्नावरून आपण पुढे जाऊया. सुरुवात करूया मूळ संकल्पनेपासून. Deep Work म्हणजे काय नक्की? पुस्तकात कशी व्याख्या दिली आहे याची?
CalNewport सांगतात की Deep Work म्हणजे असं प्रोफेशनल काम जे पूर्णपणे, म्हणजे काहीही व्यत्यय नसताना एकाग्रतेच्या स्थितीत केलं जातं.
ओके.
या स्थितीत आपल्या, काय म्हणतात त्याला, कॉग्निटिव्ह कॅपॅबिलिटीज, म्हणजे विचार करण्याची क्षमता, ती पूर्णपणे वापरली जाते.
म्हणजे कोणतंही मल्टीटास्किंग नाही, दुसरे विचार नाहीत, फक्त ते एकच काम.
अगदी, फक्त एकाच कामावर लक्ष, मेंदूची सगळी ताकद तिकडे.
म्हणजे कामात पूर्णपणे झोकून देणं.
हं.
आजूबाजूचं सगळं विसरून काही वेळासाठी. पण याचा फायदा काय? फक्त काम लवकर होतं की आणखी काही मिळतं?
नाही नाही फायदे खूप खोलवरचे आहेत. पहिलं म्हणजे अशा कामामुळे नवीन कॉम्प्लेक्स गोष्टी खूप लवकर आणि खोलवर शिकता येतात.
अच्छा.
दुसरं, कामाची क्वालिटी, दर्जा प्रचंड सुधारतो. तिसरं, आणि हे महत्त्वाचं, कमी वेळात आपण जास्त व्हॅल्युएबल, म्हणजे मौल्यवान असं काहीतरी बनवू शकतो.
म्हणजे फक्त वेळ वाचत नाही, तर त्या वेळेत जे निर्माण होतं त्याची किंमत वाढते.
बरोबर. किती वेळ दिला यापेक्षा त्या वेळेत काय निर्माण केलं हे जास्त महत्त्वाचं ठरतं.
हे ऐकायला तर खूपच छान वाटतंय, पण मग आपण रोज जी बरीच कामं करतो, जी अशी डीप नसतात, त्यांना काय म्हणायचं?
त्यांना न्यूपोर्ट म्हणतात Shallow Work, म्हणजे उथळ काम.
Shallow work.
हो, हे असं काम आहे जे आपल्या विचारक्षमतेला फारसं आव्हान देत नाही. अनेकदा आपण लक्ष विचलित असतानाही ते करू शकतो.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ भराभर ईमेल्सना उत्तरं देणं किंवा अशा मीटिंगमध्ये बसणं जिथे काही खास अजेंडा नाही, सोशल मीडियावर काहीतरी अपडेट करणं किंवा लॉजिस्टिकल ॲडमिन प्रकारची कामं.
अच्छा, म्हणजे जी कामं केल्यावर आपल्याला वाटतं की आज खूप बिझी होतो.
हो ना.
पण दिवसाच्या शेवटी विचार करायला लागतो की आज नक्की काय महत्वाचं केलं.
अगदी तोच पॉइंट आहे. शॅलो वर्कमुळे व्यस्त असल्याचा भास होतो. ते पूर्णपणे निरुपयोगी आहे असं नाही, काही प्रमाणात गरजेचंही असतं.
हम्म.
पण ते आपल्या मेंदूला किंवा स्किल्सना खरं आव्हान देत नाही. खरी अडचण तेव्हा होते जेव्हा आपलं बहुतेक काम हे शॅलो होऊन जातं आणि डीप वर्कसाठी वेळच उरत नाही.
आणि इथेच मग डीप वर्कची गरज येते, बरोबर?
न्यूपोर्ट यांच्या मते आज ही गरज इतकी का वाढली आहे? काही खास कारण दिलंय का त्यांनी?
हो, आणि त्यांचं विश्लेषण खूप महत्वाचं आहे. ते म्हणतात की आजची अर्थव्यवस्था खूप वेगाने बदलते आणि यात यशस्वी व्हायचं असेल तर दोन प्रकारच्या क्षमता खूप महत्वाच्या ठरणार आहेत.
हो.
पहिली म्हणजे नवीन आणि कॉम्प्लेक्स गोष्टी पटकन शिकण्याची क्षमता, कारण टेक्नॉलॉजी, कामाचं स्वरूप सतत बदलतंय.
बरोबर, सतत अपडेटेड राहावं लागतं.
आणि दुसरी क्षमता कोणती?
दुसरी क्षमता म्हणजे आपल्या क्षेत्रात इतरांपेक्षा खूप चांगलं, हाय क्वालिटी, म्हणजे अगदी सर्वोत्तम असं काहीतरी निर्माण करण्याची क्षमता.
म्हणजे फक्त सरासरी काम करून चालणार नाही.
बर.
अजिबात नाही. मग ते लिखाण असो, कोडिंग असो, स्ट्रॅटेजी असो किंवा कोणतीही कला, तुम्हाला तुमच्या कामात एकदम टॉपला जावं लागेल, स्टार परफॉर्मर व्हावं लागेल.
आणि न्यूपोर्ट म्हणतात की या दोन्ही क्षमता मिळवण्यासाठी Deep Work हाच मार्ग आहे.
अगदी, तो एकमेव प्रभावी मार्ग आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण विचार करा, कोणतीही नवीन अवघड गोष्ट शिकायची असेल तर पूर्ण लक्ष द्यावं लागतं, खोलवर जावं लागतं.
हो, वरवर वाचून नाही जमत.
आणि तसंच जर जगातलं सर्वोत्तम काहीतरी निर्माण करायचं असेल तर त्यासाठी पण सगळी डिस्ट्रॅक्शन्स बाजूला ठेवून पूर्ण एकाग्रतेनेच काम करावं लागेल. शॅलो कामातून काहीतरी एक्स्ट्राऑर्डिनरी नाही होऊ शकत.
हे अगदी पटण्यासारखं आहे. म्हणजे Deep Work आता फक्त नाईस टू have नाही, तर मस्ट have skill झालंय. पण हे प्रत्यक्षात आणणं सोपं नाही.
नाहीच.
याला काही ठोस पद्धती, काही नियम आहेत का? न्यूपोर्टनी काही सांगितलंय?
हो, त्यांनी चार नियम सांगितले आहेत, अगदी स्पष्ट, जे डीप वर्कला आपल्या आयुष्याचा भाग बनवायला मदत करतात. पहिला नियम आहे वर्क डीपली, खोलवर काम करा.
याचा अर्थ काय? फक्त ठरवून एकाग्र व्हायचं?
नाही, त्यापेक्षा जास्त आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमच्या कामासाठी एक ठरलेली रचना, स्ट्रक्चर आणि काही सवयी किंवा विधी, रिच्युअल्स तयार करणं.
रिच्युअल्स म्हणजे काय?
म्हणजे समजा दररोज दिवसातला किंवा आठवड्यातला ठराविक वेळ ठरवणं, जो फक्त आणि फक्त डीप वर्कसाठी असेल आणि तो वेळ म्हणजे नो डिस्टर्बन्स झोन.
म्हणजे त्यावेळेत फोन बंद, ईमेल बंद, सोशल मीडिया बंद, सगळं बंद. हे कसं शक्य आहे आजच्या ऑफिस कल्चरमध्ये, जिथे सतत उपलब्ध राहावं लागतं?
हाच खरा चॅलेंज आहे आणि न्यूपोर्ट हे मान्य करतात की हे सोपं नाही. म्हणूनच ते वेगवेगळ्या वर्क स्टाईल सुचवतात, जसे की मॉनॅस्टिक पद्धत.
मॉनेस्टिक म्हणजे संन्याशासारखं.
हो, तसंच काहीसं. म्हणजे स्वतःला पूर्णपणे जगापासून तोडून काही काळ फक्त कामाला वाहून घेणं. हे कदाचित लेखक, संशोधक यांच्यासाठी शक्य आहे. दुसरी आहे बायमोडल.
बाय मॉडेल.
यात तुम्ही वर्षाचे काही महिने किंवा आठवड्याचे काही दिवस पूर्णपणे डीप वर्कसाठी बाजूला काढता आणि बाकी वेळ इतर कामांसाठी देता.
हं.
हे थोडं प्रॅक्टिकल वाटतं.
आणि तिसरी, जी अनेकांसाठी जास्त व्यावहारी आहे, ती म्हणजे रिधमिक पद्धत.
रिदमिक पद्धत?
म्हणजे रोजच्या रुटीनचा भाग बनवणं.
अगदी.
यात तुम्ही दररोज ठराविक वेळचा एक ब्लॉक, समजा सकाळी नऊ ते अकरा, न चुकता फक्त डीप वर्कसाठी ठरवता. बाकी वेळ तुम्ही उपलब्ध असता. याला चेन मेथड पण म्हणतात.
Chain method.
हो, म्हणजे रोज त्या वेळेत काम केलं की कॅलेंडरवर एक खूण करायची आणि ती साखळी तुटू द्यायची नाही.
इंटरेस्टिंग.
आणि आणखी एक गोष्ट, कामासाठी एक ठरलेली जागा निश्चित करणं. कामाला सुरुवात करण्यापूर्वी एखादी छोटी सवय लावणं, जसं की विशिष्ट प्रकारचा चहा पिणं किंवा फक्त डेस्क आवरून घेणं.
अच्छा.
या रिच्युअल्समुळे काय होतं, मेंदूला सिग्नल मिळतो की आता एकाग्र होण्याची वेळ झाली आहे.
हं, म्हणजे कामासाठी एक प्रकारचा मूड सेट करणं हे नक्कीच उपयोगी ठरू शकतं. ओके, दुसरा नियम काय आहे? तो मला जरा विचित्र वाटला होता. एम्ब्रेस बोर्डम, कंटाळा स्वीकारा.
हो, हा नियम पहिल्यांदा ऐकला की थोडा उलट वाटतो, कारण आपली सवय काय असते, कंटाळा आला की लगेच काहीतरी स्टिम्युलेशन शोधायचं. सहसा मोबाईल उचलतो आपण.
बरोबर, रांगेत उभा असताना, सिग्नलला थांबल्यावर किंवा दोन कामांच्या मध्ये थोडा रिकामा वेळ मिळाला की नकळत हात फोनकडे जातोच.
आणि न्यूपोर्ट म्हणतात की हीच सवय आपल्या एकाग्रतेच्या क्षमतेसाठी सगळ्यात घातक आहे.
असं का?
कारण जर आपल्या मेंदूला सतत काहीतरी नवीन इन्फॉर्मेशन, नवीन एंटरटेनमेंट मिळत राहिलं, तर त्याला शांत राहायची, एकाच गोष्टीवर टिकून राहायची सवयच राहत नाही.
अच्छा.
मग जेव्हा खरंच एकाग्र व्हायची वेळ येते, तेव्हा आपला मेंदू अस्वस्थ होतो. त्याला परत काहीतरी नवीन हवं असतं. तो एका ठिकाणी स्थिर नाही राहू शकत.
म्हणजे कंटाळ्याच्या क्षणी फोन न उचलणं हे एक प्रकारचं मेंदूसाठी ट्रेनिंग झालं.
अगदी बरोबर. जसं आपण व्यायाम करून मसल्स बनवतो, तसंच कंटाळ्याला फेस करून कोणतीही बाह्य उत्तेजना न शोधता शांत राहण्याचा सराव केला की आपला Focus मसल, म्हणजे लक्ष केंद्रित करण्याची क्षमता, ती बळकट होते.
हम्म.
याचा अर्थ असा नाही की दिवसभर कंटाळून बसावं, पण जेव्हा असे क्षण येतात तेव्हा त्यांना लगेच कशाने तरी भरून काढण्याऐवजी शांतपणे स्वीकारा. कदाचित तेव्हा काही चांगले विचारही येऊ शकतात मनात.
हा विचार खूप महत्वाचा आहे. आपण सतत कनेक्टेड राहण्याच्या नादात ही क्षमता गमावतोय खरं. ठीक आहे, तिसरा नियम हा तर आणखीनच वादग्रस्त वाटतो. Quit social media. Social media सोडा.
हो, हा अनेकांना धक्का देणारा नियम आहे. न्यूपोर्ट इथे फक्त सोशल मीडिया नाही, तर असे कोणतेही नेटवर्क टूल्स म्हणतात ज्यात सतत अपडेट्स येत राहतात आणि जे आपला वेळ आणि लक्ष खातात.
पण आजच्या जगात हे शक्य आहे का? म्हणजे प्रोफेशनल नेटवर्किंग, माहिती मिळवणं, अगदी मित्रकुटुंबाशी कनेक्टेड राहणं यासाठी अनेक जण सोशल मीडियावर अवलंबून आहेत.
पूर्ण सोडलं तर जगापासून तुटल्यासारखं नाही होणार.
इथे न्यूपोर्टचा दृष्टिकोन समजून घेणं गरजेचं आहे. ते असं नाही म्हणत की सगळ्यांनी सरसकट सगळं सोडून द्या. ते एक विचार मांडतात, the craftsman approach to tool selection.
म्हणजे कारागिराचा दृष्टिकोन टूल निवडताना.
हो, म्हणजे कोणतंही टूल वापरण्यापूर्वी, मग ते सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असो वा अजून काही, स्वतःला विचारा, या टूलमुळे माझ्या प्रोफेशनल किंवा महत्त्वाच्या वैयक्तिक ध्येयांवर लक्षणीय आणि सकारात्मक परिणाम होतो का?
लक्षणीय हा शब्द महत्वाचा वाटतो इथे. म्हणजे थोडाफार फायदा पुरेसा नाही.
बरोबर. न्यूपोर्ट म्हणतात की आपण अनेकदा एनी बेनिफिट, म्हणजे काहीतरी फायदा होऊ शकतो या विचाराने अनेक प्लॅटफॉर्म्स वापरत राहतो. पण त्या फायद्यासाठी आपण काय किंमत मोजतोय आपल्या वेळेची आणि एकाग्रतेची, याचा विचार करत नाही.
हं.
जर फायदा अगदी किरकोळ असेल आणि किंमत जास्त असेल, म्हणजे लक्ष विचलित होणं, वेळ वाया जाणं, तर ते टूल वापरण्यात काही अर्थ नाही. त्यांनी स्वतः प्रयोग करून पाहिला, काही काळ सोशल मीडिया पूर्ण बंद ठेवलं.
अच्छा.
आणि त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी त्यांच्या प्रोफेशनल किंवा पर्सनल आयुष्यात काहीही नकारात्मक फरक पडला नाही.
म्हणजे प्रत्येक टूलचं कठोरपणे मूल्यांकन करा आणि खरंच गरजेचं नसेल तर वापरू नका किंवा खूप कमी करा. हा धाडसी विचार आहे नक्कीच. चौथा नियम काय आहे?
चौथा नियम आहे ड्रेन the शॅलोज, म्हणजे जे उथळ वरवरचं काम आहे ते कमी करा.
आपण बोललो होतो याबद्दल, ईमेल्स, अनावश्यक मीटिंग्स, ॲडमिन कामं.
हो, न्यूपोर्ट म्हणतात की हे काम पूर्णपणे टाळता येणार नाही कदाचित, पण ते आपल्या कामाच्या दिवसावर हावी होणार नाही याची काळजी घ्यायला हवी.
पण हे करायचं कसं? अनेकदा कळतच नाही दिवस कसा जातो या छोट्या कामामध्ये.
यासाठी काही स्ट्रॅटेजी आहेत. पहिली म्हणजे तुमच्या दिवसाचं किंवा आठवड्याचा प्लॅनिंग करताना शॅलो वर्कसाठी ठरवून वेळ बाजूला ठेवा.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, दिवसातून फक्त दोन किंवा तीन वेळाच ईमेल चेक करायचा आणि उत्तरं द्यायची.
हम्म.
बाकी वेळ ईमेल बंद. दुसरी महत्वाची पद्धत आहे टाइम ब्लॉकिंग.
Time blocking.
म्हणजे वेळेचे ब्लॉक्स बनवणं.
हो.
तुमच्या कामाच्या दिवसाला अर्ध्या अर्ध्या तासांच्या किंवा तासाभराच्या ब्लॉक्समध्ये वाटून घ्यायचं.
अच्छा.
आणि प्रत्येक ब्लॉक कोणत्या कामासाठी आहे हे आधीच ठरवून ठेवायचं.
हम्म.
यात डीप वर्कसाठी मोठे सलग ब्लॉक्स, म्हणजे दोन तीन तास, हे राखीव ठेवणं महत्वाचं आहे आणि उरलेल्या वेळेत शॅलो वर्कचे ब्लॉक्स टाकता येतात.
हम्म.
यामुळे काय होतं, दिवसावर आपलं नियंत्रण राहतं, आपण फक्त रिॲक्ट करत नाही बसत.
पण समजा आपण ठरवलं नऊ ते बारा Deep Work करायचं, पण त्याच वेळे कोणाचा तरी अर्जंट फोन आला किंवा ईमेल आला किंवा बॉसने अचानक मीटिंग बोलवली.
हा एक मोठा अडथळा आहेच. न्यूपोर्ट सुचवतात की आपल्या कामाच्या पद्धतीबद्दल आणि डीप वर्कच्या गरजेबद्दल आपल्या सहकाऱ्यांशी, आपल्या टीमशी, वरिष्ठांशी बोलावं लागतं.
संवाद साधावा लागतो.
हो, स्पष्ट करावं लागतं की ठराविक वेळेत मी कमी उपलब्ध असेन, पण त्यामुळे कामाची क्वालिटी सुधरेल, ज्याचा फायदा शेवटी टीमलाच होईल. आणि हेही तपासायला शिका की जे शॅलो वर्क आहे ते खरंच किती महत्त्वाचं आहे.
प्रत्येक ईमेलला लगेच उत्तर देणं गरजेचं आहे का? प्रत्येक मीटिंगला हजर राहिलंच पाहिजे का?
बरोबर. म्हणजे नाही म्हणायला शिकणं, कामाला प्रायोरिटी देणं, हे पण आलंच यात.
अगदी. आणि जे काम शक्य आहे ते ऑटोमेट करणं किंवा दुसऱ्याला देणं, डेलिगेट करणं, याचाही यात समावेश होतो.
म्हणजे जी कामं तुमच्या खास कौशल्यांची गरज नाही ठेवत ती कमी करा, ऑटोमेट करा किंवा दुसऱ्यांना द्या, जेणेकरून तुमचा मौल्यवान वेळ आणि एनर्जी खऱ्या कामासाठी वाचेल.
बरोबर.
हे चार नियम, खोलवर काम करा, कंटाळा स्वीकारा, सोशल मीडियावर नियंत्रण ठेवा आणि उथळ काम कमी करा, हे खरंच एकाग्रतेने काम करण्यासाठी एक प्रॅक्टिकल फ्रेमवर्क देतात. या सगळ्या चर्चेतून आपण काय महत्वाचे धडे घेऊ शकतो असं वाटतं?
मला वाटतं सगळ्यात मोठा धडा हा आहे की एकाग्रता, Concentration, हे काही जादू नाहीये किंवा काही लोकांकडेच असलेला गुण नाहीये.
हम्म.
ते एक स्किल आहे, सरावाने कमावता येतं, वाढवता येतं. जसं आपण रोज व्यायाम करून शरीर फिट ठेवतो, तसंच नियमित एकाग्रतेचा सराव करून आपण आपला मेंदू अधिक Focus करू शकतो.
आणि कामाच्या गुणवत्तेबद्दलचं ते सूत्र पण खूप महत्वाचं वाटलं मला.
हो, ते सूत्र म्हणजे सगळं सार आहे. कामाची गुणवत्ता बरोबर घालवलेला वेळ गुणिले एकाग्रतेची तीव्रता.
Quality of work produced is equal to time spent into intensity of focus.
बरोबर. म्हणजे तुम्ही किती तास खुर्चीवर बसला आहात यापेक्षा त्यावेळेत तुम्ही किती Focus ने, किती तीव्रतेने काम करत आहात यावर तुमच्या कामाचा दर्जा ठरतो.
आणि यामुळे तो गैरसमज दूर होतो की व्यस्त असणं म्हणजे उत्पादक असणं. दिवसभर धावपळ करूनही हाती काहीच नाही लागलं असं वाटतं कधीकधी.
तंतोतंत. याचं कारण कदाचित कामाच्या खोलीचा अभाव असू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या जगात डिस्ट्रॅक्शन्स खूप आहेत.
सगळीकडेच.
आणि ते आपल्या यशाच्या मार्गातला सगळ्यात मोठा अडथळा आहेत. या डिस्ट्रॅक्शन्सवर कंट्रोल मिळवणं हे आता एक बेसिक स्किल झालंय.
आपण काही उदाहरणं बघू शकतो का जिथे Deep Workचा परिणाम दिसतो?
नक्कीच. विचार करा एका सॉफ्टवेअर प्रोग्रॅमरचा. तो एका अवघड अल्गोरिथमवर काम करतोय. जर तो सतत ईमेल, चॅट नोटिफिकेशन्स बघत राहिला
तर त्याचं लक्ष सारखं दुसरीकडे जाईल.
हो, आणि मग तो प्रॉब्लेम सोडवायला त्याला खूप वेळ लागेल, कदाचित चुकाही होतील. पण जर त्याने काही तास ठरवून सगळं बंद करून फक्त त्या कोडवर लक्ष दिलं
तर तो कदाचित काही तासांतच तो प्रॉब्लेम सोडवू शकेल.
अगदी, आणि एक चांगला प्रभावी कोड लिहू शकेल. किंवा विचार करा एखाद्या स्ट्रॅटेजिस्टचा, जो कंपनीसाठी पुढच्या पाच वर्षांची योजना बनवतोय. हे काम तुकड्या तुकड्यात मीटिंग्सच्या मध्ये नाही होऊ शकत.
नाही, त्यासाठी शांतपणे खोलवर विचार करायला हवा.
बरोबर. लेखक, संशोधक, डिझायनर, कलाकार, उद्योजक यांच्या बेस्ट कामामागे अनेकदा असे Deep Workचे तास असतात.
म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की कोणीतरी उत्कृष्ट काम केलंय, तेव्हा त्यामागे फक्त टॅलेंट नाही, तर प्रचंड एकाग्रतेने दिलेला वेळ पण असतो.
नक्कीच.
ती एकाग्रताच त्यांना त्यांच्या क्षमतेच्या टॉपला पोचायला मदत करते.
या सगळ्या मांडणीनंतर CalNewportचा शेवटचा निष्कर्ष काय आहे? ते काय सांगतात भविष्याबद्दल?
त्यांचा निष्कर्ष खूप पॉवरफुल आहे आणि कुठेतरी आशा देणारा पण आहे. ते म्हणतात की खोलवर काम करण्याची क्षमता आजकाल अधिकाधिक दुर्मिळ होत चालली आहे.
हम्म, हे तर आपण बघतच आहोत.
पण त्याचवेळी तिचं महत्त्व आणि तिची किंमत आपल्या अर्थव्यवस्थेत खूप वाढत आहे.
अच्छा.
याचा परिणाम असा होईल की जे मोजके लोक हे कौशल्य शिकतील आणि त्याला आपल्या कामाचा गाभा बनवतील, ते फक्त टिकून राहणार नाहीत, तर ते प्रचंड यशस्वी होतील, इतरांच्या खूप पुढे निघून जातील.
तर वा, म्हणजे एका बाजूला हे स्किल कमी होत आहे, पण दुसऱ्या बाजूला त्याची मागणी आणि व्हॅल्यू वाढत आहे. त्यामुळे जो कोणी हे डेव्हलप करेल त्याला खूप मोठी संधी आहे.
अगदी. ही दुर्मिळ आणि मौल्यवान क्षमता हीच यशाची किल्ली ठरू शकते, असं ते म्हणतात.
खरंच या चर्चेतून खूप नवीन गोष्टी कळल्या आणि विचार करायला मिळाला. तर आजच्या आपल्या गप्पांचा सारांश काय सांगता येईल?
सारांश इतकाच की Deep Work हे फक्त कामाचे एक टेक्निक नाहीये, तर ती एक विचार करण्याची पद्धत आहे, एक लाईफस्टाईल आहे.
हम्म.
ती आपल्याला या सगळ्या गोंधळापासून दूर जाऊन शांतपणे, जास्त प्रभावीपणे शिकायला मदत करते, जास्त क्रिएटिव्ह बनायला मदत करते आणि शेवटी जास्त अर्थपूर्ण आणि मौल्यवान काम करायला शिकवते.
म्हणजे आजच्या या डिस्ट्रॅक्टेड जगात स्वतःला वेगळं आणि जास्त सक्षम बनवण्याचा हा एक मार्ग आहे.
बरोबर. ही एक गुरुकिल्ली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतो. आपण जर आपल्या रोजच्या आठ दहा तासांच्या कामाच्या वेळेचा प्रामाणिकपणे विचार केला, तर त्यातला किती वेळ खरंच डीप वर्कमध्ये जातो, जिथे आपण आपला बेस्ट देत असतो?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि किती वेळ ईमेल्स, मीटिंग्ज, सोशल मीडिया आणि इतर शॅलो वर्कमध्ये जातो? यावर विचार करून असा कोणता एक छोटासा पण ठोस बदल आज किंवा उद्यापासून करता येईल, ज्यामुळे डीप वर्कसाठी अगदी अर्धा तास जरी जास्त मिळाला तरी तो एक मोठा विजय ठरू शकेल, नाही का?
अगदी. सुरुवात कुठून तरी करायला हवी.
यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.